दरम्यान नाशिकमध्ये 15,000 वृक्ष लागवडीचा शुभारंभ होतोय. नाशिकमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम Girish Mahajan आंच्या हस्ते होतोय. 15,000 वृक्षारोपणाचा आजपासून कार्यक्रम सुरू होतोय. गेल्या काही दिवसांपासून ही झाडं नाशिकमध्ये आणण्याचे प्रयत्न चालू होते. आता नाशिकमध्येच 15,000 वृक्ष लागवडीचा शुभारंभ होतोय. 15,000 झाडं इथे लावण्यात येत आहेत. आपलं नाशिक हरित नाशिक अंतर्गत हे वृक्षारोपण केलं जात आहे. टप्प्याटप्प्याने याच शहरात 15,000 झाडं लावण्यात येणार आहेत. Girish Mahajan आणि आखाड्यांची प्रमुख उपस्थिती इथे आहे. आजपासून नाशिकमध्ये 15,000 वृक्षारोपण केली जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.